अनेक वेदना होतात. मलाही माझ्या दोन मुली आहेत. अशा घाणेरड्या प्रसंगाशी जेव्हा आमचं नाव जोडलं गेलं जातं, मनाला हळहळ होते.
पण अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं अशा प्रकारचा अतिशय निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला आणि काहीही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं, सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
दोन तीन दिवसापूर्वी एका भगिनीचा मृत्यू झाला. मृत्यूचं कारण हातामध्ये लिहून ठेवलं, पण माझ्या बाबतीत या ठिकाणी राज्यामध्ये आपण येणार आहात, आपण येऊ नये म्हणून गलिच्छ असं राजकारण झालं. पण राजकारणाला साहेब या लोकांना परिस्थिती माहिती, Ranjitsinh Nimbalkar कधी चुकणार नाही. वयाच्या सोळाव्या वर्षापासून मी काम करतोय साहेब. वयाच्या सोळाव्या वर्षी रस्त्यावर कॉन्ट्रॅक्ट होतं, घरातला एक रुपया न घेता मी बाहेर पडलो आणि वयाच्या सोळाव्या वर्षी काम केलं. अठराव्या वर्षी दुधाचा प्रकल्प उभा केला, हजारो शेतकऱ्याचा दहा लाख लिटर दूध संकलन केलं. एका शेतकऱ्याचा एक रुपया कधी राहून दिला नाही. आज स्वराज कारखान्याच्या माध्यमातून काम करतोय. तालुक्यातला सर्वाधिक दर या ठिकाणी कारखाना चालू झाल्यापासून देतोय. देतोय का नाही? रुपया कधी कुणाचा राहिला का साहेब? अडचणी असतात, दुःख असतं, पण सगळ्यांच्या वेदनाला आम्ही सहृदय समोर जातो. माझ्या मुलींच्या सायकली तालुक्यामध्ये सर्वात तुमच्या वाढदिवसाला आम्ही संकल्प केला, आम्ही तुमची जाहिरात देत नाही, आम्ही तुमच्यासाठी फुलाचा गुच्छ घेऊन येत नाही, पण तालुक्यामध्ये आम्ही निश्चय केला की माझ्या देवाभाऊ सगळ्यांसाठी करतात, आपण देवाभाऊंच्या वाढदिवसाचा संकल्प करा. वीस हजार सायकली या ठिकाणी या तालुक्यामध्ये आम्ही लोकांना दिल्या. आमचा संकल्प आहे, आज दिवाळी माझ्या लाडक्या बहिणींनी जवळपास तीस हजार कुटुंबामध्ये दिवाळी आम्ही दिली. ती दिवाळी देवाभाऊंच्या नावाने आम्ही दिवाळी दिली, कारण आम्ही लोकांच्या हृदयाशी जोडलं गेलेलो आहे. आमचं काम मला माहिती नाही भविष्यात काय होईल, कुठला मतदारसंघ राखीव होईल, काय होईल, भविष्यात संधी मिळेल ना मिळेल. लोक म्हणतात मला की खासदार झालं तुम्ही सगळीच कामं एकत्र आणली. मी म्हटलं कामं इन्स्टॉलमेंटमध्ये आणणारा रणजितसिंह निंबाळकरचा स्वभाव नाही. मला तालुक्याला आज हे दिलं, पाच वर्षांनी दुसरं दिलं, दहा वर्षांनी दुसरं दिलं, असं व्हायचं नाही. मी राहील हे माहित नाही, मी उद्या राहील का नाही माहिती नाही, पण जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत ज्या कर्मभूमीमध्ये मी जन्माला आलो, ज्या जन्मभूमीमध्ये मी जन्माला आलो, त्या जन्मभूमीचा प्रत्येक क्षण त्या जन्मभूमीसाठी जगणार आहे. माझ्या तालुक्याने मला मोठं केलं साहेब. मी सर्वसामान्य आज तुमच्याबरोबर इथे कोट बीट घालून तुमच्या समोर असेल, पण मी इथं आमच्या तरुण पित्रामध्ये कुठेही भेळ खायला, कुठेही वडापाव खायला, कुठेही चहा प्यायला असतो, असतो का नसतो?
Ranjitsinh Nimbalkar कधी कधी कुणाशी मस्तीत वागला नाही, कधी कुणाशी अपमानास्पद वागला नाही. अधिकारी वर्ग या ठिकाणी कधी कुठल्या अधिकाऱ्याला वर्गाला विचारा, माझ्याकडून चुकून ब्र शब्द कधी गेला नाही. त्या पद्धतीने कधी कुणाशी उन्मत्त वागणूक दिली नाही. साहेब, या ठिकाणी मला या ठिकाणी एक शहर एक शेर सांगायचं. काही लोक स्वतःला शहनशाह समजतात. आमच्याकडची जहागिरी गेली पण फुगिरी त्यांची अजून गेली नाही. हिंदीमध्ये एक शेर आहे, रहीमन बोले ओझे लोगों के साथ न प्रीत बरी ना बैर बरा, श्वान काटे या श्वान चाटे दुहीबत प्रीत एकच आहे. म्हणजे कुत्र चावलं आणि कुत्र चाटलं तरी त्याचे परिणाम एकच आहे. काही लोक आम्हाला आता एवढ्या अनुभवात आम्हाला लक्षात येतं की समोर येणारा कुत्रा आहे, साप आहे, चाटायला आलाय का चावायला आलाय हे आमच्या लक्षात येतं. पण साहेब, एवढं जरी असलं तरी आम्ही कधी ब्र शब्द काढत नाही. अनेक वेदना होतात. मलाही माझ्या दोन मुली आहेत. अशा घाणेरड्या प्रसंगाशी जेव्हा आमचं नाव जोडलं गेलं जातं मनाला हळहळ होते. तालु या तालुक्यासाठी काम करताना मी शिपाई म्हणून काम करतो साहेब, कुठले मला हिनवलं जातं, ह्याच्याकडे पद आहे का काय आहे का. पण तुम्ही दिलेल्या सहीनंतर त्याचा फॉलोअप घेताना मी आमदार सचिन पाटील आहेत या सगळ्या साक्षीला, आम्ही त्या शिपायासारखी फाईल फिरवून तुम्ही येत असताना सगळी कामं पूर्ण झाली पाहिजेत, आपली कामं पूर्ण झाली. आपलं आपण म्हणतो ना की आपण राहू ना राहू, आपण काय तामपत्र घेऊन आलेलो नाही, पण ज्या कर्मभूमीसाठी आपल्याला काम करण्यासाठी आपल्याला जन्म झालेला आहे त्याचं पांग फेडायचं काम आपल्या सर्वांना मिळून करायचं, एवढीच माझी साहेबांना अपेक्षा. साहेब, Ranjitsinh Nimbalkar तुमच्याकडे मागायला येणार नाही, स्वतःसाठी काय मागायला येणार नाही. जे मागील ते माझ्या तालुक्यासाठी, माझ्या जन्मभूमीसाठी मागेल. जाता जाता एक शेर सांगतो, कई लोग समंदर खंगालने में लगे, हमारी कमियां ढूंढने में लगे, उनकी खुद की लंगोटी फटी है और हमारे ऊपर कीचड़ उछालने में लगे. असे किती प्रसंग येऊन द्या आणि कुणी किती शिंतोडे टाकून द्या, जोपर्यंत मन साफ आहे, आत्मा साफ आहे, तोपर्यंत साहेब कुणाला घाबरणार नाही. तुम तुम्ही इथं येण्याचा संकेत साहेब, तुमच्या सभा सगळ्या अमित भाई येणार असल्यामुळे कॅन्सल झाल्या, पण फलटणला तुम्ही मुद्दाहून आला, तुम्ही येण्याचा संकेत हे खूप काही सांगून जाणार आहे, खूप काही लोकांना दिशा देऊन जाणार आहे. या मातीला ज्या सत्तर वर्षाच्या इतिहासात कुणी काय केलं असेल तर फक्त देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेलं आहे.
मी येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न देखील झाला. कधी कधी काही गोष्टी दुर्दैवी असतात. परवा आमची एक लहान बहीण डॉक्टर संपदा मुंडे यांचा अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झाला. त्या आमच्या भगिनीने आत्महत्या केली आणि आत्महत्या करताना त्याचं कारण देखील आपल्या हातावर लिहून ठेवलं. पोलिसांनी तात्काळ जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक देखील केली. त्यातलं जवळपास सगळं सत्य हे बाहेर येत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आमच्या या लहान भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हा देखील निर्णय आम्ही घेतला. पण अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं अशा प्रकारचा अतिशय निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला आणि काहीही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं, सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे, एवढीशी जरी शंका असती प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो. अशा बाबतीमध्ये मी पक्ष पाहत नाही, व्यक्ती पाहत नाही, राजकारण पाहत नाही. जिथे माझ्या लहान भगिनीचा विषय आहे तिथे कुठलंही कॉम्प्रोमाइज मी करत नाही. पण त्याच वेळी अशा प्रकारे जसं सचिन दादांनी मगाशी सांगितलं, प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं राजकारण कोणी करत असेल आणि प्रत्येक गोष्टीत केवळ राजकीय भूमिका ही घेण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर तेही सहन करणाऱ्यांपैकी मी नाही, त्याला उत्तर देणाऱ्यांपैकी मी आहे, हे देखील या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आज या निमित्ताने हा जो कार्यक्रम आहे याकरता महत्वाचा आहे की खऱ्या अर्थानं नीरा देवधरचा पहिला टप्पा आणि आता दुसरा टप्पा, हे दोन टप्पे का महत्वाचे आहेत आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे काम यापूर्वी देखील होऊ शकलं असतं, परंतु त्या काळामध्ये या राज्याचं नेतृत्व करणारी काही मंडळी यांना नीरा देवधरचे काही कालवे जे फलटणमध्ये, माळशिरसमध्ये पाणी पोचवू शकले असते, जे सातारा आणि सोलापूरच्या दुष्काळी भागाला दुष्काळमुक्त करू शकले असते, ते केवळ कायम स्वप्न म्हणून कागदावर ठेवायचे होते. लोकांना स्वप्न दाखवायचं होतं आणि ते पाणी दुसरीकडे वापरायचं होतं, म्हणून या ठिकाणी हे पाणी पोचू शकलं नाही.